नवनीत राणांना दिलासा, जात प्रमाणपत्र वैध, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. नवनीत राणा जात प्रमाणपत्र प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. न्यायमूर्ती जे के महेश्वरी आणि संजय करोल यांच्या खंडपीठानं या प्रकरणी निकाल दिला. नवनीत राणांना मोठा दिलासा मिळाला असून नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्रावर सर्वोच्च शिक्कामोर्तब झालेला आहे. मुंबई उच्च न्यायालयानं नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र बनावट असल्याचा निर्णय दिला होता, पण सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा निर्णय बदलला आणि नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र हे वैध ठरलं आहे. दरम्यान गेल्या काही वर्षापासून या प्रकरणी वेगवेगळ्या न्यायालयात सुनावणी चालू होती, मात्र आता ही सुनावणी पूर्ण झाली असून सर्वोच्च न्यायालयानं आज चार एप्रिल रोजी आपला निर्णय जाहीर केला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने नवनीत राणा यांचे जात प्रमाणपत्र दोन हजार एकवीसमध्ये अवैध ठरवले होते. त्यानंतर नवनीत राणा यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेत या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी केली झाली होती. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती दिली होती. तसेच बोगस जात प्रमाणपत्र पडताळणी प्रकरणाचा दोनही गटाचा युक्तिवाद अठ्ठावीस फेब्रुवारीला पूर्ण झाला. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाचा निकाल राखून ठेवला. आज या प्रकरणी अंतिम निकाल जाहीर केला.
खरं जे होता, दूध का दूध और पानी का पानी, या सब सुप्रीम कोर्टचे माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर आला. त्याच्याबद्दल मी आपले सुप्रीम कोर्टचे मनापासून धन्यवाद करते की हे नवनीत राणाचा विजय नाही आहे, हे आमचे रा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारावर चालणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे त्यांचे मुलं जे माझ्यासारखे माझे रूपामध्ये या क्षेत्रामध्ये लोकांच्या सेवेसाठी आहे, आज त्याच्या बाजूनी निकाल लागला म्हणून त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करते. खूप संघर्ष केला मी आणि खूप कठीण दिवस या मी पाहिलेले आहे, कारण तेरापासनं नवनीत राणा जेलात जाईन, नवनीत राणाला सजा होईन, नवनीत राणाला असं होईन, हा ऐकत ऐकत आमचे लहान मुलं जे दोन मुलं आहे तेही मला विचारायचे, आई तू काय केलं आहे जे तुला जेलामध्ये हे लोकं टाकणार आहे. तर मला वाटते आज त्याचे खरं जे आहे ते आज आलं.
ते आहे ते या निकालासोबत जोडण्यात आलेले आहे, तेव्हा कुठं तुम्हाला हा यश मिळालेला आहे कोर्टामध्ये, काय सांग?
खूप संघर्ष होता, पण मी माझे स्वतःला तुटू नाही दिलं. आम्ही लढलो, आम्ही मैदानात दटून राहिलो, लोकांना विश्वास देत गेलो की उन्नीसमध्ये जेव्हा लोक माझा विरोध करायचे मंचावर, मी हेच सांगायचे लोकांना की मी खरी आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि त्यांनी विश्वास ठेवला आणि दोन हजार एकोणीसमध्ये मला खासदार केला.
आज परत या मैदानात आहे आणि मी आज फॉर्म भरला. आनंद या गोष्टीचा वाटते की एकाने जन्म दिला आणि दुसऱ्याने जीवनदान म्हणजे माझी अमरावतीने. सगळे ऑपोजिशन चिल्लावत असताना सुद्धा माझी अमरावतीकरांनी एक सूनवर विश्वास ठेवला आणि त्या सुनीनी पाच वर्षाचे खासदार पूर्ण केले आणि दुसरे पाच वर्षीला आज फॉर्म भरायला आम्ही सगळे नेते आमचे भारतीय जनता पार्टीचे आज उपस्थित आहे, त्यांच्यासोबत मी फॉर्म भरलं. आनंद याच गोष्टीचा आहे, किती ऑपोजिशन ओरडले तरी माझा परिवार, माझा कुटुंब, माझे सासरवाडी म्हणजे अमरावती, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आज अमरावतीकरांच्या विश्वासाची जिंक आहे, फक्त नवनीत राणाची नाही आहे. वाटते भक्तांनी भक्तांना देव कशा आशीर्वाद देतील, भक्त त्याच्यासाठी आपली आस्था दाखवत नाही, भक्त भक्तांची आस्था आहे म्हणून ते विश्वास ठेवतात आणि त्याच विश्वासाने मी पुढे लढत गेली आणि देव जो खरा आहे त्याच्या पाठीशी असते, आज तो खऱ्या अर्थाने सगळ्यांसमोर दिसलेला आहे.
रवीजींनी तोडीबाज म्हटलेला आहे. काल मोठी रॅली निघाली होती प्रहारची, काय?
मी सगळ्यांना एवढंच म्हणते, माझ्यापेक्षा सगळे खूप सिनियर आहे आणि जेवढेही नेते माझ्यावर बोलतात तर मी फक्त तेवढीच विनंती करू शकते की एक महिलावर पातळी सोडून बोलू नका, कारण एक महिला मैदानात उतरते तर एक आई म्हणून, बहीण म्हणून, सून म्हणून उतरते आणि पातळी सोडून जेव्हा एखादा नेता बोलते तर असं वाटते की त्यांनी जन्म कोणाचे पोटातून घेतलेला तो विचार मलाही सुद्धा पडते. त्यांनी फक्त तेवढाच लक्षात ठेवा आणि एक महिलावर मग टीका करा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.